घाला.
या बायको गेली ना का नवरा येतो.
असं आहे का?
हा.
कसा येतो?
हा, असा असा मागे मागे.
<laughs>
ते काढायला लागणार चादर.
गाईस, टाइमपास चाललाय. एसी लावायचा आहे?
नाही, झोपायचं आता.
लावायचं पण चादर काय ब्लँकेट नको वाढू मग. ते परत घडी करायला.
काय ना, त्यात काय नाही. इथे इथे इकडे इकडे.
कसं आधी काय आधी काढायचं ना.
काढा. हा, जेव्हा मी घालतो तेव्हा तुम्हाला कळत नाही ना कस किती मगजमारी असते ती.
असं काय
आता घाला.
ब्लँकेट नाही लावायचं ना तुला घालायचं.
ते खाली येतं. अखंड पाहिजे त्याला तुला अखा. तू बसला तर होतोच बदाम, एवढं वजन आहे.
बदाम.
बदाम काय, त्या बदामाने भिजत ठेवले.
काय बदाम घेत. Welcome to new vlog guys. आजचा ब्लॉग स्टार्ट करतो आत्ता.
अरे खेळ.
आणि इकडे बघा काय चाललंय, खेचाखेची चालली आहे, पण हे निघत नाही.
काढते मी.
अहो हो हो,
अरे नंतर आहे दुखणार तुझं.
काय दुखणार?
नाही, ते दबलं गेलंय का खाली बघ ना.
हात दुखणार ना.
दबलं गेलंय. थांब थांब थांब,
इथे इथे बरोबर. इकडे बॅलन्स आहे बघ.
पकडलं बाय. थांब,
तू अभी जवान है बच्चा, अभी उम्र हो गया 55.
नाही ना, तिकडे अटकलंय.
तिकडे अटकले ते.
मग बोलली.
थांब, इथे हे सर कॉल होईल आणि मगच होणार. थांब थांब, इकडे गेलंय. थांब. हां,
एवढं पण नको जाऊ ना. हं?
सरकवलं का त्याचं?
आता सर. हां बस, आता पुढे कशाला ओढते?
नाही, ते पुढे आलं त्याच्याबरोबर चढणार ना.
हां बस. हा, हे बरोबर इकडून आलं.
बायको गेली का नवरा येतो.
<laughs> बायको गेली की नवरा येतो. आला नवरा पण. चल सर, कॉल घाला आता.
या बायको गेली ना का नवरा येतो लगेच.
असं आहे का?
हा.
कसा येतो?
हा, असा असा मागे मागे.
<laughs>
ते काढायला लागणार चादर.
गाईस, टाइमपास चाललाय. एसी लावायचा आहे?
नाही, झोपायचं आता.
लावायचं पण चादर काय ब्लँकेट नको वाढू मग. ते परत घडी करायला.
हवं तर घाल, परत सकाळी बसून मला हे झालं, पाय दुखते म्हणून.
तिथे नको पाय देऊ, तिथे नको पाय देऊ.
थांब, मी चालू करायला आलो.
अरे. अरे, दोन वेळा वेल्डिंग केलं त्याला.
नको, तिथे पाय नको देऊ.
तू खाली येते खरं, मला सांग ना, मी हलकी आहे.
हा, हलकी जा. ए हलकी, हळू हळू हळू. चालू केला, आता कशाला जाते तिकडे?
नाही, खिडकी बंद कर.
अरे पण ते खिडकी नको बंद करा ना.
टाइमपास चाललाय. ओव्हर ऍक्टिंग की दुकान.
I am 55.
हा, 65 65 नाही, 6च आहे फक्त. पाय बाजूला करून टाक.
नाही, सकाळपासून झोपायचं असं.
काय लोक हातरू घालताय, मला टाइमपास खाली मग काय लावलं झोप येते.
ए, आळशी जरा.
नाही, मग छोटं मोठं कसं झालं?
छोटं मोठं. थांब सोना, थांब, ह्या साईडला. तू नंतर खाजो पोटावरून. हा. दरवाजा खुलणार नाही ना.
अरे चल.
सकाळी ते दरवाजा ढकललं मी तिकडे.
घ्या आता. आता बरोबर आलं.
ते पुरा बेड सारखं होत होतं तर.
तरी पण थोडंसं बाहेरच घेऊन जाऊ दिसे.
हो दे आता.
आता हे घालायला लागेल ना ह्याच्यात आहे ना सगळे.
हा, सगळं ह्याच्यातच आहे, त्याच्यात काय नाही.
मग
त्यात काय नाही, त्यात काय नाही. इथे इथे इकडे इकडे
कशा आधी काय आधी काढायचं ना.
काढा. हा, जेव्हा मी घालतो तेव्हा तुम्हाला कळत नाही ना कस किती मगजमारी असते ती.
असं काय
आता घाला.
ब्लँकेट नाही घालायचं ना तुला, परत करायचं नाही.
ए नको काढू, घालू दे, दुसरंच घाल.
कंटाळ.
कंटाळा येते मगजमारी होते, एवढं सगळं मोठं घाला परत काढा.
हे माझं आहे ना, हे वालं घाल ना.
तर काही जेवण वगैरे झालेलं आहे. हे लोक जेवले, मी तर बाहेर जेवण आलो.
व्यवस्थित आहे.
आम्ही सगळे मित्र ऑफिसमधून गेलो होतो बाहेर जेवायला राजेशमध्ये, बोरिवलीमध्ये आहे.
राजूसमध्ये.
बोरिवलीमध्ये स्टेशनला ईस्टला. तर आम्ही तिकडे जाऊन जेवून आलो.
दुसऱ्या त्याचं हे करतोस काय प्रमोशन?
काय हां, प्रमोशन विमोशन काय नाही, मला आवडलं मी ते सांगितलं. तर आम्ही तिकडे गेलो होतो सगळे ऑफिसमधून, त्यामुळे तर मी माझं जेवण आज नव्हतं काय घरी, ही आणि मम्मीच जेवली
माझं हे पण घे.
बस.
काय ते. आणि बदामी आंबे खाल्ले. काय बदामीच ना काय रे?
नाही, केसर.
ए केसर बदामी नाही
केसरे, हा केसरी आंबे खाल्ले.
केसर.
आले नाही ते.
बदामी आंबे नाही, केसर.
केसर.
केसर आंबे खाल्ले या लोकांनी.
दबत नाही ते.
त्याने ठेवलं होतं ते बरं.
<laughs>
काय नाही
हाऊ झालं. <laughs>
अहो कशाला
चादर पण काढजी. हा उलटी उलटी.
उलटी उलटी येते.
अरे उशी गेली आतमध्ये.
थांब घे, थांब ना.
हा ना बाबा.
हे पतला झाला
क्या पतला झाला.
हा हा.
हे बिचारा. ते वरचं जे हे असतं चिटकवलेलं ते खाली येतं. अखंड पाहिजे त्याला पुरा अख्खा. तू बसला तर होतोच बदाम, एवढं वजन आहे बदाम काय त्या बदामाने भिजत घालवले.
बदाम काय बदाम घेऊन घालते.
उद्या जरा हे करते, उपवास करणार आहे.
हा उपवास कर, खाऊ लोक.
नाही.
मला पण दे, मला पण दे सलाड वगैरे दे.
काय?
आज टिफिन नको देऊ, आज खाल्लंय ना भरपूर, उद्या आराम करून देईन पोटाला.
मग चणे भिजत घालू, चणे आणि काकडी आणि ते सगळं मिळून सॅलड करून.
चणे आणि हा दे, चालेल. हो हो चालेल. आज जरा बाहेरचं खाल्लंय तर मग जरा रेस्ट नको पोटाला, त्यामुळे
नाही फरक पडतो चणे, असं काय नाही.
म्हणून.
आता नाही घालत सकाळ.
काय?
बघ कसा बारीक झाला. झाला बारीक तो.
परत बारीक केला त्याने, परत झाडा झाला होता.
मग झाला.
वरती करतो टॅरेसवर, टॅरेसवर हे कर, रशी उड्या मारतो.
चालेल. खाली पण चालतोय.
तिथे आज चालला होता रोज, हल्ली हल्ली रोज चालतो.
नाही, रोज चालतो, रोज चालतो.
रोज असतं.
रोज म्हणजे हल्ली झाले आठवडाभर चालतोय.
आधी ठीक आहे ना.
हो, आठवडा.
हा ना, मग काय आला
मग काय?
तुम्ही आंबे खायला घाला, मग चाललाय तुम्ही लोकांनी आंबे खा.
अरे आंबा हे फळ आहे.
आंबे फळ नाही, आंबे वजन वाढवण्यासाठी असतं.
पण तू काही जास्त थोडी खातोस.
हा मग.
बाकीचं कमी खा, आंबे खा.
तुझ्या अंगाला लागतो त्याला आम्ही काय करणार?
मग.
तुमच्या अंगाला लागतं लगेच. आता एक्सरसाइज कुठे सकाळी केलीस? एक दिवस करतो, त्या दिवस नाही करत.
तर काय तू कशाला मार डालाच्या पोझिशन मध्ये?
अरे ते असं काय हे करतो सारखं ना.
हा घे ती चादर तिथे घाल फक्त मला, बाकी काय नको घाल. आहे वरती चढू. तू उठ तिथून बाबा, उठ.
दुसरं काहीतरी घालायचं तुला आता 10-12 गोधड्या शिवून देते.
हे उठ रे, हे दे हात दे.
काम तिला तसं
नको. मला हळूहळू उतरू दे.
नाही, मी हात लावतो तसं काय नाही करत ती. विचार, मी तू बाळ पण
आला घाल मग चल.
एक घाल, तिथून घाल.
हे घे.
तिथून घाल ना.
तिला माहिती आहे असं म्हणजे हे नाही धरत तिला. धरतं म्हणजे काय रे बाबा.
हा मी नको चादर घाल, ही चादर घाल नंतर ती घाल.
कुठे अजून कुठली आणि किती घालायचे?
हा
17 15
ती घालायची. दुसरा बंद.
17 15 17 15 हसते बोलते.
हसते काय?
बाबूला तिकडे हा हे होतोय, झुला होतोय.
जुला होतो,
नाही असंच होतो, हसतो झुला होतो, हलतो ना.
जुला होतो, जुला. चल
अगे.
चला झाला झोपा.
चला, I am come back.
हा I am come back. कुठे जाते तू?
जाते आता तिकडे, जाऊन येते.
हा जा, जाऊन ये. मम्मीचा बिछाना घालायचा फक्त.
थांब, राहू दे, मी घालते. का ते काय होतं माहिती, हे पण पहिले करायचे, घालून द्यायचे ना, हे घालायचे माझ्या बिशाना, मला ती सवयच नाही गेली.
हे बघा या लोकांचं.
मग
त्याच्यावर कुठे हे करतोय?
अरे नाही, इथे खाली गेल्यासारखं वाटतं इथे.
खाली गेल्यासारखं वाटतं. हा का
हा इथे खाली गेल्यासारखं वाटतंय.
कसं जाय वाटतंय?
इथे खाली गेल्यासारखं तर इथे वरती आल्यासारखं वाटतं.
अरे ते खा, तुला बोल ना.
तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात.
तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात.
ए तुटल्या ती पट्टी दोनदा मी वेल्डिंग आता मी नाही करणार काय. मग तू बघ,
परत ते गाडीच्या साईडचं ते पण हे पण तुटलं परत वेल्डिंग केलं,
मग ते वेल्डिंग त्याच्या बरोबर नाही, दुसरीकडे करून घे.
परत.
परत तुटलं काल. आता उद्या काय करणार माहिती आहे? हे घेणार, धागा घेणार आणि बांधून टाकणार मर तिकडे. आणि आता काढून घेणार फेकून देणार मर तिकडे. जायला वैताग आलाय मला तर. दोन दोन दिवसांनी 100-100 रुपये वेल्डिंग केले त्याचे, 200 रुपये वेल्डिंगलाच गेले माझे त्याचे.
हे पण दोन वेळा वेल्डिंग केलं माहिती आहे काय, कंटाळा येतो.
ना मर तिकडे यायला. एवढी वेल्डिंग करायला कोणाला टाइम आहे?
यांना काय करायचंय?
झोप भरपूर येते काय.
चल झोपूया.
इकडे मम्मी पण झोपायची तयारीत आहे, सगळेच झोपायची तयारीत आहे.
नाही झोपले ते पण.
आता सोनलची तब्येत ठीक झाली आहे, त्यामुळे सोनल अंथरून घालते, नाही तर रोज करत होती.
नाही, काल तर ती होती, आज मला झालं होतं तुझ्या दुपारपासून, मला संध्याकाळी पण तो आता पण आहे थोडं जण त्यामध्ये ते मी
हा तर बरं झालं आता. हे घे, उशी घालते ते, उशी आणि चादर दे तिला.
ते हे घे तू सकाळी गरम पाण्यामध्ये हळद टाकून मी सकाळी तेच घेतलं, मग मला बरं वाटलं जरा.
हो.
आता डबा करताना मुश्किल झालेलं मला.
तर गाईस चला झोपायची तयारी झालेली आहे, अंथरून घालून झालेलं आहे फायनली.
मला पण लक्षात नाही आलं ते मी पीठ मळून ठेवलं तर. म्हटलं आता 8 वाजून गेले, कधी होणार डबा?
तुझी वरती वर की नाही खाली अंतर
काय हे मला पाहिजे ते काय आली?
ते घेऊ काय?
अरे मला ही पाहिजे, मी घेतो.
अजून एक काय झालं?
इथे टाकायचं.
हा लाल वाला होतं ना अजून एक.
हे घाल ना तुझं.
खाली गेलं अंगावर काय घेऊ मी?
हा मग मी काय अंगावर घेऊ? ही गाईस बघा शाणी बघ किती.
तू बघ ते ना.
हे मला हे बोलते खाली घाला, हे मम्मीला पाहिजे.
ते आहे
कुठलं?
ती आहे त्याच्या आतमध्ये जाते अजून.
तू कुठलं घेणार ते घेणार तू?
हा माझं धुतलेलं आहे.
हे नाही रे.
अरे वास काय घेते?
नाही बघ मी येते ते मला
वास काय, वास काय घेते तुझा?
नाही
काय आंबा येतो?
नाही मी धुतलंय.
आंबा येतो.
धुतलंय ना. त्याच्यात आहे ना चादर.
वास किती लहानपणाचं का?
ती आहे. ती चादर आहे ना.
हे काय अगं ब्लँकेट पण आहे गे.
हा हे घाल तू, हे मला दे, माझं मला दे.
हा हे.
नाही धुवायला झाले सगळे हातरून.
चल
नाही मी चादर ते चावायला लागली का मला धुवायला टाकायला पाहिजे, धुवायला पाहिजे सगळं ते.
खाली बस मारतो.
ह्याच्या पण गोल्ल्याच्या पाण्यात पाहिजे
काय करायचं? चला गाईज, आजचा ब्लॉग मी जास्त मोठा नाही करतोय, छोटासाच करतोय.
तर आणल्या नाही टाकूया त्याच्यात धुवून घ्यायला गोरड्या.
तर चल झोपूया.
हा झोपूया आता कलिंगड कापायचं.
तर चल चला आजचा ब्लॉग मी इथे एंड करतो. कलिंगड कापूया.
मला नाही कलिंगड.
हा
नाही नाही कलिंगड
कलिंगड नाही.
तर चला guys, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो.
आंबे झाले खाऊन.
उद्या भेटूया. इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब बटन दाबा आणि बाजूचं घंटा पण दाबा, त्याने काय होत नाही पण दाबा.
काय नोटिफिकेशन येणार.
चला उद्या भेटू.
काय होणार?
काय होत नाही ना, नोटिफिकेशन येते, फ्री येते, जास्त पैसे नाही लागत त्याला.
मग.
तर चला बाय.
जास्त बोलतोस नाही वाटत.
ए बाय बोला.
बाय.
बाय.
बाय नाही केलंस.
वरच्या साईडला फ्राय कर.
चलो बाय.